माहित आहे प्रार्थना फार महत्वाची आहे का नाही?
होय.
प्रार्थना करणं फार महत्वाचं आहे, बरोबर आहे? दानियल सकाळ, दुपार, संध्याकाळ परमेश्वराकडे काय करत होता?
प्रार्थना.
प्रार्थना करत होता. सिंहाच्या गुहेत जाणं त्यानं स्वीकारलं, पण त्यानं प्रार्थना बंद करणं स्वीकारली नाही, बरोबर का नाही?
होय.
तो प्रार्थना करतोय सकाळ, दुपार, संध्याकाळ, हे त्याच्या विरोधात जी लोक होती त्यांना माहिती होतं, आणि तो सापडणार कोणत्या ह्याच गोष्टींमध्ये सापडणार हे सुद्धा त्यांना माहिती होतं. म्हणून त्यांनी काय केलं, राजाकडे जाऊन काय काढला, फरमाना काढला, आहे का नाही?
होय.
काही दिवस राजा फक्त प्रजेनं कुणाची स्तुती केली पाहिजे, कुणा पुढे नमन झालं पाहिजे, तुझ्या समोर. म्हणजे दानियल आपसुकच त्याच्यात घावत होता. देवाची लोक देवाच्याच गोष्टीत घावली पाहिजे. हसलीत त्यांना समजलं. देवाची गोष्टी, देवाची लोक कुठल्या गोष्टीत घावली पाहिजेत?
होय.
दुसऱ्या म्हणा, दुसऱ्या. हालेलुया. पेत्र दुसऱ्या कुठल्या गोष्टीत घावला का? योहान बारा शिष्य देवाचे, यहूदा इस्करियोत सोडला. हालेलुया.
हालेलुया.
जी देवाची लोक असतात ती देवाच्याच गोष्टीत सापडतात. आणि आनंद करा जर प्रभूमध्ये तुम्ही जर जग तुम्हाला दोषी ठरवत असेल तर. Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
मला सांगायचंय देवाच्या लोकांनो, देवाच्या बाबतीतच तुम्ही सापडलं जाऊ दे, इतर कुठल्याही गोष्टीत सापडता कामाचे नाही.
Hallelujah.
हॅलो, अरे मी चर्चला चाललोय, तुला नंतर फोन करते संध्याकाळी. हालेलुया. ह्याच्यात सापडली नाहीत म्हणजे देवाची लोक. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
किंवा hi, hello, how are you. तर मग मागच्या वेळेस मी काय सांगितलं, डीपी पाहून. हे खरंच आहे. काय काय लोक, काय काय तरुण किंवा चाळीस, पंचेचाळीस, पन्नास पर्यंत काय काय लोक डीपी बघतात आणि मग पुढे काय करतात, हाय म्हणून पाठवतात, हॅलो म्हणून पाठवतात. तासान तास तासान तास निळ झाले, बघितले, ऑनलाईन आले, किती वेळ झाले ऑनलाईन येऊन तरी रिप्लाय काय दिला नाही, अशी वाट पाहत बसतात. हालेलुया.
Hallelujah.
ह्या गोष्टीत आम्ही सापडलो नाही पाहिजे. हे एक व्यभिचाराचा प्रकार आहे.
Hallelujah.
कसला प्रकार आहे हा?
व्यभिचार.
व्यभिचाराचा प्रकार आहे. देवाच्या लोकांनी उघडण्याच्या देवाच्याच गोष्टीत धावावं.
Yes.
प्रार्थना करताना दानियल कसं जे नको करायला पाहिजे ती प्रार्थना तो करताना सापडला. हालेलुया.
Hallelujah.
चुकीच्या गोष्टीत आम्ही ख्रिस्ती म्हणणारे सापडले नाही पाहिजे. हालेलुया.
Hallelujah.
कारण की डायरेक्ट आरोप तुमच्यावरती नाही, त्याच्यावरती. आणि देवाचं वचन म्हणतं, तुझा देव परमेश्वर याचे नाव व्यर्थ घेऊ नको. ही जी आज्ञा आहे ती आज्ञा तुम्ही तिथं मोडलीच समजा, कारण की तुमच्याकडे पाहून लोकांनी देवाचं नाव व्यर्थ घेतलं. ते डायरेक्ट म्हणे, तुझा देव असं शिकवतो काय रे? तुझा देव असं शिकवतो का ग तुला? हालेलुया. ते कोणाला Direct म्हणणार आहे?
Hallelujah. देवा.
म्हणून देवाचं वचन, देवाच्या आज्ञे तिथं मोडल्यासारखे की तुझा देव परमेश्वर याचे नाव व्यर्थ घेऊ नको आणि घेण्यास कोणाला प्रवृत्तही करू नको. तर तिथं ते मी माझ्या जीवनात आज्ञा मोडतोय. आम्ही देवामध्येच सापडावे.
Yes.
Hallelujah.
Hallelujah.
वेडी म्हटली तरी चालेल आम्हाला, पण आम्ही ख्रिस्ताचेच वेडी दिसलो पाहिजे. या गोष्टीचे नाही, आम्ही देवामध्ये सापडले पाहिजे. इतर कुठल्याही गोष्टीत, बारमध्ये, हालेलुया, जुगाराच्या अड्ड्यावरती, आकड्याच्या ठिकाणी, तीन पट्टी, पान पा, पाच पट्टी, काय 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 असतं. स्तोत्र संहिता पंधरा मध्ये परमेश्वराचं वचन म्हणतो, कोण राहील त्या देवाच्या पवित्र मंदिरात जो आपला पैसा वाडी बिडीला लावत नाही.
Hallelujah.
जो आपला पैसा वाडी बिडीला लावत नाही तो त्या परमेश्वराच्या मंदिरात राहील.
वाडी दिलेला.
हालेलुया.
Hallelujah.
देवाच्या लोकांनो, परमेश्वराच्या लोकांना आम्ही देवामध्ये सापडा.
Yes.
आम्ही चुकीच्या गोष्टींमध्ये कधीच सापडू नये. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
एवढं लक्षात राहू दे की आमचा न्याय होणार आहे. मला न्यायाच्या समोर उभा राहायचं. कोणीही असं म्हणायचं नाही की मी देवदूत आली की धरायला की मी लपणार कुठे.
<laughs>
मत्तयाच्या पुस्तकामध्ये परमेश्वराचं वचन म्हणतं, ज्यावेळेस देव वैभवानं भरलेल्या न्यायासनावरती बसेल, तो उजव्या बाजूला मेंढरांना करेल, डाव्या बाजूला शेरडांना करेल. उजव्या बाजूच्या मेंढरांना तो म्हणेल की जा, आणि डाव्या बाजूच्या शेरडांना म्हणेल की जिथं सैतानासाठी नरक केला होता तिथं तुम्ही जा. हालेलुया.
Hallelujah.
मत्तयाच्या पुस्तकात देवाचं हे वचन म्हणतं.
देवाच्या लोकांना ज्यावेळेस न्यायाच्या सणासमोर परमेश्वराचं वचन म्हणतं, मी देवदूतांना पाठवेन आणि सगळ्यांना मी माझ्या समोर आणेल. चारी बाजूला देवदूत जातील, पश्चिमेला, पूर्वेला, नैऋत्येला, ईशान्येला, वायव्येला, सगळीकडं. कोण म्हणाल नाही मी राहणार बाबा, मी च- लपणार बाबा, मी काय येणार नाही देवासमोर. सगळ्यांना देवासमोर यायचं आहे आणि प्रत्येकाचा न्याय निवाडा परमेश्वर करणार आहे.
Hallelujah.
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 म्हणून मला माझ्या त्या परमेश्वरासाठी पवित्र राहायचं आहे. मी सापडावा देवामध्ये, चुकीच्या गोष्टींमध्ये अजिबात कधी सापडू नये.
Yes.
आणि भले जरी मी माझ्या आईला चुकवत गंडवत असेल, माझ्या बापाला गंडवत असेल, मी माझ्या बहिणीला गंडवत असेल, मी माझ्या नवऱ्याला गंडवत असेल, मी माझ्या बायकोला गंडवत असेल, पण एक आहे, परमेश्वर तो त्याला कोणीच गंडवू शकत नाही.
Yes. Hallelujah.
त्याला कोण गंडवू शकत नाही. हालेलुया. सैतान लय वेळा गंडवायला गेला. हालेलुया.
Hallelujah.
पण तोच गंडला. तर देवाच्या लोकांना, परमेश्वर आम्हाला पाहतो आणि आम्ही त्याला फसवू शकत नाही.
Yes.
म्हणून निरंतर प्रार्थनेत राहा आणि वाईटापासून स्वतःला दूर ठेवा. हालेलुया.
Hallelujah.
आमच्याकडे पाहून आमच्या देवाचं नाव व्यर्थ कोणी घेऊ नये. जगातली लोक, त्यांच्याकडे बायबल नाही, ते येशूला आमच्यामध्ये पाहतात आणि समजून घेतात येशू कसा असेल.
Yes.
म्हणून स्वतःला येशू समान किंवा येशू सारखं करण्याचा प्रयत्न करा वचनाच्या द्वारे. हालेलुया. करत असेल तर देवासाठी एक सुंदर अशी टाळी वाजवूया.
Hallelujah.